रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला नवरात्री विशेष अंबाबाईचे एक नवीन जोगवा भजन ऐकवणार आहे. खूप सुंदर आहे, तुम्हाला आवडणारच. तुम्ही या नवरात्रीमध्ये आवर्जून म्हणा, पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका माऊली, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
आई जगदंबा भवानीच्या नावाची, आई जगदंबा भवानीच्या नावाची न बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची. आई जगदंबा भवानीच्या नावाची, आई जगदंबा भवानीच्या नावाची न बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची. हळद कुंकू घेईन तुळजापुरा जाईन, हळद कुंकू घेईन तुळजापुरा जाईन, खण नारळ ओटी भरीन अंबिकेची, खण नारळ ओटी भरीन अंबिकेची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची. आई जगदंबा भवानीच्या नावाची, आई जगदंबा भवानीच्या नावाची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची. हार फुल घेईन तुळजापुरा जाईन, हार फुल घेईन तुळजापुरा जाईन, पूजा करीते मी अंबिकेची, पूजा करीते मी अंबिकेची न बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची. आई जगदंबा भवानीच्या नावाची, आई जगदंबा भवानीच्या नावाची न बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची, बहिणी हातावर परडी घेते अंबाबाईची. माळ परडी घेईन तुळजापुरा जाईन, माळ परडी घेईन तुळजापुरा जाईन, आराधीन होईल मी अंबिकेची, आराधीन होईल मी अंबिकेची. बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची, बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची. आई जगदंबा भवानीच्या नावाची, आई जगदंबा भवानीच्या नावाची. बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची, बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची. मिठा पिठाचा जोगवा वाडमाय तिच्या नावानं, मिठा पिठाचा जोगवा वाडमाय तिच्या नावानं, मिठा पिठाचा जोगवा वाडमाय तिच्या नावानं. कुलस्वामिनी अंबाबाई माझ्या कुळाची, कुलस्वामिनी अंबाबाई माझ्या कुळाची. बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची, बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची. आई जगदंबा भवानीच्या नावाची, आई जगदंबा भवानीच्या नावाची. बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची, बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची, बाई मी हातावर परडी घेते अंबाबाईची.